लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या धामधुमीमध्ये राजकीय ऑफर्स आणि पक्षांतरांना आता उधाण आलेलं आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या पक्षांतराविषयी एकीकडे जोरदार चर्चा सुरू आहेत, मात्र चर्चा आणि ऑफर्सवर अखेर दोन्ही बाजूंकडनं थेट वक्तव्य करण्यात आलेली आहेत.
याचना नहीं अब रण होगा अशी पोस्ट टाकत आणि उद्धव ठाकरेंचा फोटो पोस्ट करून अंबादास दानवेंनी त्यांची निष्ठा ठाकरेंसोबत असल्याचं दाखवून दिलंय. मात्र दुसरीकडे अंबादास दानवेंना सध्या चांगलीच राजकीय डिमांड असल्याचं बघायला मिळतंय. एकनाथ शिंदेंची शिवसेना त्यांना लोकसभेची उमेदवारी द्यायला तयार असल्याची चर्चा संभाजीनगरमध्ये रंगली होती. त्यातच शनिवारी सकाळी ambadas danve भाजपमध्ये प्रवेश करण्याची चर्चा सुरू झाली. या सगळ्या चर्चेवर अखेर अंबादास दानवेंनी त्यांची बाजू स्पष्ट केली.
विषय माझ्या दृष्टीनं संपलेला आहे. मी शिवसेनेचा, मला जर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असत्या तर खूप आधी केल्या असत्या, परंतु मला असं वाटतं माझ्या मनात कोणत्याही प्रकारे असे विषय नाही. ठीक आहे, इलेक् निवडणुकीचा विषय आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांनी पक्षाची यादी जाहीर केली, मी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार शिवसैनिक आहे. त्यामुळे अशा प्रकारे एखादं पद, एखादी निवडणूक येणं आणि जाणं फार काही महत्त्वाचं असतं असं मी मानत नाही.
अंबादास दानवेंना सत्तेतील दोन पक्ष असलेल्या शिवसेना आणि भाजपकडून नेमकी कुणी ऑफर दिली याबाबतही त्यांनी भाष्य केलं.
कोणती ऑफर नाही, मला ऑफर येण्याचा प्रश्न येत नाही. महायुतीला उमेदवार सापडत नाही. महायुतीमध्ये आमच्याशी भिडण्याची ताकद नाही संभाजीनगर, एवढं तुम्हाला स्पष्ट सांगतो.
अंबादास दानवेंच्या भाजपमधील प्रवेशाच्या मुद्द्यावरून राज्यभरात राजकीय चर्चा सुरू झाल्या. परिणामी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना अंबादास दानवेंच्या पक्षप्रवेशाबाबत थेट प्रश्न विचारण्यात आला.
असं आहे की पहिल्यांदा तर मराठवाड्यातल्या मोठ्या नेत्यांनी प्रवेश केला आहे. याच्या व्यतिरिक्त आज दुसराही दुसरा कुठलाही मोठा नेता प्रवेश करेल अशा प्रकारची परिस्थिती नाही. आणि to be fair to be fair तुम्ही माध्यम अंबादास दानवेंची चर्चा करताय, असं आहे, आम्ही जर ऑपरेशन केलं ना तुम्हाला कळतच नाही, आणि तुम्हाला कळलं तर लक्षात ठेवा ऑपरेशन नाही. त्यामुळे अंबादास दानवेंची आमचा कुठलाही संपर्क नाही, त्यांच्या प्रवेशाची आमच्याकडे तरी कुठलीही चर्चा नाही.
अंबादास दानवेंचं विरोधी पक्षनेतेपद गेल्यानंतर त्यांना फक्त आमदार राहण्यात रस नाही, मात्र शिवसेना किंवा भाजपमध्ये प्रवेश केल्यास त्यांना आमदारकीसह कॅबिनेट मंत्रिपद मिळू शकतं. विरोधी पक्षात राहिल्यास दानवेंना मुख्य प्रवाहात काम करता येणार नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकीआधी मोठी उलथापालथ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण तीस वर्षांपूर्वी ambadas danve भाजपमधून शिवसेनेत आले होते.
आता तीस वर्षांनंतर ambadas danve स्वगृही परततील का, या प्रश्नाचं उत्तर लवकरच मिळेल. Bureau report, news eighteen Lokmat.